खुशी आम्ही जर देऊ शकतो ना, तर ते घेऊ सुद्धा शकतो. कळलं का? त्यानंतर शिवबांनी प्रजेसोबत कधीच धोकेबाजी केली नाही. तुम्ही केलीच शिंदे साहेब. मी माझा आवाज जर शिंदे साहेबांना पोहोचत असेल आणि यासाठी जर मला जेलमध्ये जायची गरज पडली तर मी एकटी जाईल, माझ्यासोबत कोणी नको. कारण माझ्यासोबत माझा येशू बाप आहे. तो जसा म्हणतो की मी शिवबाचा वाघ आहे, तशी मी येशूची बेटी आहे आणि मी कोणाच्या बापाला भीत नाही. मी खरं सांगते, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि मी इथं कोणत्या, माफ कराल मला सगळे, मी मनुष्यांवर विश्वास ठेवत नाही, कारण मनुष्य प्राणी हा नेहमी धोके देणारा असतो. तो कधी बदलेल हे सांगता येत नाही. एक बायबलमध्ये खूप सुंदर कहावत आहे, जो मनुष्य पर विश्वास करेगा उसका सत्यानाश होगा, लेकिन जो यहोवा पर विश्वास करेगा वो हमेशा जय पाएगा. इसलिए हमें किसी पर विश्वास नहीं करना है, हमें अपने बाप पर जो ऊपर से हमको देख रहा है. ये हमारे यहाँ पे उन्होंने फरिश्ते भेजे हैं, ये बिना ऐसे नहीं है, इनके दिल में आग लगाना उसने, इसलिए ये यहाँ पे आए. म्हणून हे इथं बसलेत आमचे भाऊ बनून. यांना काही गरज नाही आहे आपल्या घरी, हे होळी करतात, सर्व सण साजरे करतात, यांना काय गरज आहे? खरी गरज होती शिंदे सरकार, फडणवीस सरकार साहेबांना इथे यायची. हे इथं आपले परिवार सोडून आले आणि आम्ही, माफ करा, मी पहिल्यांदाच आली इथे. माझा मुलगा, त्याला माझ्याशिवाय कोणीच नाही आहे, देवाशिवाय आम्हाला कोणीच नाही आहे. माझा मिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असून सुद्धा, माझा भाऊ क्लास 1 ऑफिसर असून सुद्धा, माझी हिस्ट्री बहुतेकांना माहित नाही आहे, पण मी कधी तिला प्रथम प्राधान्य देत नाही. मी 6 महिने गेली साहेब शाळेमध्ये, छोट्या मुलाला समोर घेऊन गाडीवर बसवून 7 किलोमीटर ड्युटी केली. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आणि जेव्हा तिथून आलोत ना, आमचे मुलं रडले. जे आम्हाला इथं आम्हाला दिलं नाही. मी सॉरी, मी आपलं नाव सुद्धा सांगते पुन्हा. मी श्वेता मेश्राम, गोंदिया जिल्ह्यातून आलेली आणि करटी बुजुर्ग म्हणून गाव आहे, तिथे जिल्हा परिषद हायस्कूलला जॉब केले मी 6 महिने. आणि काय दिलं साहेब? भीक आम्हाला, कार्यमुक्तची भीक. काय करू त्याचं? काय करू? कफचे औषध म्हणून माझ्या मुलाला चारू, पाजू की त्या शिंदे साहेबांच्या गळ्यात नेऊन तिथे चहा म्हणून पावडर करून पाजू? काय करू? शिंदे साहेब, तुम्ही म्हणता योजना मी आणलो, मग फॉलो करा ना. हा, फॉलो करा. आम्हाला तुम्ही 6 महिन्यासाठी ठेवले, आम्ही काम केलं साहेब, तसं तुम्ही काम करा. तुम्ही आम्हाला म्हणता 5 महिने दिलो, 5 महिने देऊन काय करायचं? मग ठीक आहे, तुम्ही आम्हाला 5 महिने दिलात, आज माझ्यासोबत म्हणा ऍक्सेप्ट आहे म्हणा. एकदा मी तुम्हाला सांगते, एक्सेप्ट आहे म्हणा तर मग सत्ता सुद्धा 5 महिन्याचीच असायला पाहिजे. काय खेळ खेळता? खेळ सुरू आहे. शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार दादा. दादा कुणाला म्हणतो? ती बहीण आर्त हाकेने जेव्हा तिला पीडा होते ना, तेव्हा त्याला दादा म्हणते आणि राखी बांधते. तो हात काढून टाका भगिनींनो, जो हात आपल्यासाठी येत नाही. आणि ते भावांनो, त्याला दादा कधी म्हणू नका. अशा लोकांना किंवा सरकार सुद्धा म्हणू नका जो आपल्या प्रजेला बघत नाही. काय करायचं? मला माहित आहे प्रत्येकांच्या आतमध्ये एक आग आहे आणि प्रत्येक जण त्या आगीने आज इथं आलेला आहे. तरी सुद्धा मी काही मध्ये निगेटिव्हिटी बघितली. मला सांगा, हे तुम्हाला कधी मदत नाही करू शकत जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही. जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही ना, अख्खा साक्षात परमेश्वर जरी आला ना, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुमचं काही होऊ शकत नाही. मी सरळ सांगते, काही होऊ शकत नाही. पण आज इथं जर तुम्ही प्रण घेतलं तर ह्या आझाद मैदानाला नाही, अख्ख्या मुंबईला तुम्ही आग लावून ठेवू शकता. कळलं का? आज काही छोटे मुलं घेऊन आलेले आहेत, काही छोटे मुलं सोडून आलेले आहेत. मी सुद्धा माझ्या छोट्या मुलाला सोडून आलेली आहे. आणि असं नाही की भाऊ ग्रेट नाही आहेत, भाऊ सुद्धा आपले परिवार, आपले कामं सोडून आलेले आहेत. मग एवढं आपण जे जीवाभावानं तळमळ करून इथपर्यंत आलेलो आहोत ना भावांनो, बहिणींनो, खरंच याचं चीज करा. आणि ज्या दूताला तुमच्यासमोर पाठवलेलं आहे देवाने, त्या दूताला एकजुटीनं, एक मतानं पाठिंबा द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हाच तुम्ही सक्सेस व्हाल. आणि खरंच चाकूरकर साहेबांनी जे म्हटलं ना, त्याला तुम्ही खरंच मान्य करा. आणि याच्यानंतर तुम्ही इथं शांतीनं 6 वाजेपर्यंत बसाल एवढीच रिक्वेस्ट करते आणि आपल्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.